सरांचं बोलणं बोला ना बोला ना तर आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का भेटतात सांगा पुढचं काही आणि सर आपल्याला अकरा कोटी जास्त शेतकऱ्यांना मोदीजीने सुरू केलेल्या योजनेचा के ला लाभ मिळालेला आहे पहिल्यांदा सर सांगा सांगा आपण भाजपाला पाठिंबा मध्ये आल का सर पहिल्यांदा तुमच्या मोदीला आमच्या सोयाबीनला भाव द्या म्हण मग आराम करून आम्हाला पाठिंबा माग म्हणून आम्ही घेता ना बरोबर पहिल्यांदा त्या फालतू झव्या मोदीला सांगा हराम करून सोयाबीन आणि कापसाला भाव द्या म्हणून फोनवर फोन करायला सांगा माधवशे खरं आहे ना मोदी ना बड़ा बड़ा सांगा तेवढं एक मॅसेज द्या मॅडम बरं आपलं विधानसभा कोणतं आहे सर्मा नायगाव आहे आम्हाला शेतकऱ्याला भाव दे म्हणाव मग पीएम किसानचे पैसे गाणीत घालून घे म्हणा तिकडे कटेव म्हणा आम्हाला काही गरज नाही म्हणून आमच्या शेतकऱ्याला आठ नऊ हजार भाव दे म्हणाव सोयाबीन कापसाला दाबाला दे म्हणाव आमचं पीएम किसान तुझं कोणतं किसान नको म्हणाव ते घोड बोलून लोकायला घाण मारत जाय नको म्हणून फुकटचं राशन देशन बी बंद कर म्हणाव फक्त आमच्या याला भाव दे कुत्रे बरे याच्या दोघांपेक्षा कुत्रे बरे रस्त्यावरचे भुकले तर यायचं तर भुकल्या नाही टाकायला तयार नाही तर एवढं गदर आहे भाजपचं सरकार आणि तुम्ही तिथे फोन करून तिथे बसून शेतकऱ्याच्या दुखावर जखमा करायला पैसे भेटले का दोन हजार का। भीक लागली का आम्हाला कायला टाकायला दोन हजार आम्हाला याचे दोन हजार भीक लागली का शेतकऱ्याला पहिल्यांदा भाव दे म्हणावा ना आमचं जे आहे त्याला कांद्या निर्यात मध्ये उठे म्हणाव दोन वर गेले की विचारायला तिथं बसून तुम्हालाही लाजा नाही तर शिकलेले लोक त्याचं ऐकून फोन करायला तोंडवर करून कोणाला तेच धंदे आता काय त्या च्या लोकांची आम्ही फोन घ्यायला कुठले की थोडाफोडचे राजकारण याच्या भोसना म्हणून त्या वॉर रूम मध्ये बसून रेकॉर्ड करून पाठवा तुमच्या तुमच्यावर कॉल रेकॉर्ड बोला सर मग परत बोला सर आपण अहो सांगालो ना त्या फडणवीस आणि मोदी शाला पहिल्यांदा आमच्या सोयाबीन याला भाव दे म्हणा तुझं हे सगळं कोपन बिपन बंद कर म्हणा आणि आम्हाला फक्त भाव दे म्हणून आम्हाला एवढं पुष्कळ झालं म्हणाव परत बोला म्हणजे काय तुमचे हिटलर आहे की काय तुम्ही काय आम्हाला अटक करणार येऊन मी कॉल केलो का तुम्हाला कधी बकार म्हणाव फोडा फुडचा राजकारण बकार म्हणाव गाडी दम असं स्वतःला ये म्हणाव ना काय झकमार करायला दुसऱ्या घर उठी ते म्हणाव त्याला तर लेकर बाळ नाही दुसऱ्या लेकर बाळ मारायला भाव लागू ना लेकर बाळ जगू दे ना दोन हजार रुपये टाकून त्याचा जखमर मीठ टाकणार येत आहे ना चार बाबा अहो सोहेबला चार हजार बाबा जीवाला लाज वाजे का त्याच्या बायको तर मेकअप होते का फडणवीच्या चार हजार मध्ये त्याचा बायको द्या मेकर पैसे असतील पन्नास हजार मध्ये महिन्याचे फोन करायला बर तुम्ही शिवाय उपरून भारी मानणार लावणार शिवाजी काय माग नाव घ्या लिहून ईडी लावणार आहे का आमच्या शेतकऱ्याच्या माग त्या कर्नाटकच्या एका शेतकऱ्याला लावलं सर आम्ही फोन कर म्हणला का आणि तुम्ही मोदी सरकार काय म्हणता भारत सरकार सोडून देऊन का त्याच्या बापाच्या गती ठेवी आहे का मोदी सरकार म्हणायला भारत सरकार नाही का भारताचं नाव मोदी करता का आता तुम्ही आणि पैसे द्यालाय म्हणजे काय त्या घरचे द्याला का आम्हाला पैसे आमचेच आहे ना टॅक्स कोणाच आहे आमचंच आहे ना, आम ना टॅक्स पैशाला भाव दे मध्ये उठे ना कांद्यावरची आणि टमाट्याला भाव आला की म्हणजे पळून टमाटे कायला मागिले खाऊ हो द्या ना आमच्या शेतकऱ्याला मोठं होऊ द्या ना आता आणि आडाईचं कर्ज माफ करायला आम्हाला शेतकऱ्याचं कर ना मग कळेल ना आम्हाला चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे आणि येत फडणवीस गरजलं होतं सोयाबीनला एवढा भाव द्यावा सोयाबीनला कापसाला तेवढा भाव द्यावा म्हणून आता कुठं घरात बिळात जाऊन बसले कि फोडण्या फोडण्याच्या राजकारणामध्ये बसले तिथे जाऊन चार घरं बघ म्हणा दुसऱ्या घर फोड शेतकऱ्याच्या मला कट पण हे करण फोन कर तुम्हाला नाही बरे का तुम्हाला ऐकून घ्या मी तुमच्यासाठी बोलत नाही मी फक्त या बीजेपीच्या सरकारच्या धोरणाविषयी बोलत आहेत हा असं तुम्ही समजून घेऊ नका की मी तुम्हाला बोलत नाही हा आहे ना तुमचा रूम मधून असेल तर हे मॅसेज आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळेकडे द्या तुमच्या जे पी नड्डाकडे द्या आणि तुमच्या फडणवीस आणि मोदी जे तुमच्या टीम समोर आहे लोकांचा क्रोध आहे ते त्याच्या पुढे ठेवा एकट्यांच्या जेवणाचा खर्च किती हवा मॅडम त्याच्या एकट्यांचा जेवणाचा खर्च वीस हजार आहे आमच्या मध्ये होते ते तीन हजार चार हजार नको रिकवडी मॉल घेणे आले आणि तुम्ही लाखो लोकायला फोन करा रिकाम्या माझं चर्च त्याच्या मागे पुढे धरांगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसते तिथं यायला बघायला तिथं टाइम नाही तुम्हाला फोन करायला टाइम आहे का बरं सत्कार ठेवायला टाइम आहे तुम्हाला गेले का एका का कोणा बीजेपीच्या नेत्यांना स्टेटमेंट दिलंय का मरून चले तिथं आमचं दैवत गेले का कोणी आराम करून स्टेटमेंट या फोडाफोडच्या राजकारणात बसले तर तिथं हे म्हणा टाईम तिथं मराठीचं सोल्युशन काढ ना आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा करायला सोडून दुसरं दहा टक्के गाणी जाणून घातलं काय काम होतं त्याचं आणि तोंडवारी करून तिथं सांगायला आम्ही हे केल्या तू पहिलं ना बाबा तुझं टिकलय का टिकलंय का पहिलं त्याचं गेल्यावर तू सगळ्या सोय्याचा कायदा करायला झकमारा करायला दहा टक्के लावला असता आम्ही मागल्या का दहा टक्के दहा टक्के इकडे ओबीसी मध्ये टाक ना आम्हाला तिथं तर जमते ना काही मनात आलेलं करायला आहे इंदिरा गांधीचं चल ना हिटलरच याच किती दोघांच मॅडम वंगे लोक आहात राजकारणी लोकांच्या नवायला आम्ही शेतकरी लागण आले आमच्याला भाव नाही आणि त्याला सांगा बीजेपीचं तोंड बघाय इच्छा नाही न्यूज जरी आली तर आम्ही टीव्ही बंद करता बघा आमचा एवढा दिमाग सारखेला आमच्या सोयाबीनला कवडी मोल चाललंय मला सांगा तुम्ही आणि तो आम्ही काय म्हणून चांगलं म्हणा तुमच्या दोन हजारांना आमची भरती होणार गेली रुपये भाव चार हजार द्यायला त्याच्यामध्ये एका क्विंटल मध्ये सालभर पैसे द्यायला आम्हाला तुम्ही पैसे भेटतात एवढ्या कोटीला तेवढ्या कोटीला भेटले काय करायच्या कोटीला आम्हाला तुम्ही आम्हाला पहिल्यांदा भाव द्यायला सांगा आणि मग बोल म्हणा आम्हाला ऐका नाही हा हे सांगा ठीक आहे हा ठीक आहे धन्यवाद